दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिनांक पंधरा मे रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पिंपळगाव बसवंत येथे सभा पार पडली. याच पार्श्वभूमीवर देवळा तालुक्यातील अनेक शेतकरी व नेत्यांना नजरकैद करण्यात आलं असल्याचं उघडकीस आलंय. सभेदरम्यान कोणत्याही प्रकारचा अनुसूचित प्रकार घडू नये यामुळे संबंधितांना नजरकैद केले असल्याचं बोललं जात आहे. देवळा तालुक्यातील शिवव्याख्याते प्राध्यापक यशवंत गोसावी, कृष्णा जाधव, प्रहार शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष तसेच मराठा विद्या प्रसारक संचालक विजय पगार आदींसह अजून काही लोकांना नजरकैद करण्यात आले होते. दरम्यान नजरकैद केल्याने नागरिक संताप व्यक्त करताय. याचा आता मतदानावर काय परिणाम होईल हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. आदिती ठाकूर, दक्ष न्यूज, देवळा.